नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सुगरणीचा ओटा या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासोबत भेंडीची अशी एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे की जी खाल्ल्यानंतर तुम्ही बोटे चाखत राहाल आणि ज्यांना भेंडी आवडत नाही ते देखील भेंडी आवडीने मागून खातील. तर अशी ही भेंडीची रेसिपी आहे. आता एरवी आपण काय करतो, भेंडीची भाजी बनवायचं म्हटलं की एकतर सुकी भाजी बनवतो, फार फार तर भरली भेंडी बनवतो. परंतु ही भेंडीची रस्सा भाजी आहे आणि याचं नाव आहे हैदराबादी भेंडी. तर ही हैदराबादी भेंडी तुम्ही देखील एकदा तरी नक्की ट्राय करा, कारण त्या भेंडीच्या सुक्या भाजीपेक्षा ही भाजी पूर्णपणे वेगळी आणि खूप टेस्टी लागते. अगदी रॉयल टेस्ट या भाजीला येते. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथे मी 6 फ्रेश मोठ्या साईजचे टोमॅटो घेतलेले आहेत. हे मी छान धुवून कोरडे केले आहेत आणि अशा पद्धतीने आपण त्याचे 4 काप करून घ्यायचे आहेत. आता आपण इथे टोमॅटो कट करून घेतलेले आहेत. आता कुकरला हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत त्याला. आता हे कट करून टाकल्यानंतर यामध्ये पाऊण ग्लास मी पाणी टाकलेलं आहे आणि याला वाफवून घेणार आहे. आता ते टोमॅटो आपले वाफवले जात आहेत तोपर्यंत आपण इथे भेंडी कट करून घेऊया. तर इथे मी पाव किलो भेंडी छान धुवून कोरडी करून घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने त्याचं देठ कट करून त्याच्यामध्ये आपल्याला 4 काप करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने ही भेंडी कापून घ्यायची आहे. आता भेंडी छोटी असेल तर एकच सिंगल आपण ठेवणार आहोत, परंतु मोठी असेल तर त्याचे अशा पद्धतीने 2 तुकडे करून घेऊन तुम्ही कट करून घेऊ शकता. शक्यतो छोटी भेंडीच या भाजीसाठी तुम्ही वापरा. तर अशा प्रकारे आपली भेंडी देखील कट करून झालेली आहे आणि इकडे आपले टोमॅटो देखील छान वाफवले गेले आहेत. तुम्ही बघू शकता आपले टोमॅटो शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मध्यम आचेवरती 2 शिट्ट्या घेतल्या तरी चालतात. आणि अशा पद्धतीने मी काटा चमच्याने त्याची सालं आधी काढून घेणार आहे. आता सर्व साल काढून झालेली आहे. आता हे टोमॅटो थंड करून आपल्याला याची प्युरी बनवून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची प्युरी देखील बनवून घेतलेली आहे. भाजी बनवण्यासाठी आपण साहित्य काय काय एकत्र करून घेतलं आहे ते पाहूया. इथे कापून घेतलेली भेंडी आहे, कढीपत्ता आहे, एक मोठा कांदा बारीक कट केलेला आहे, एक 8 ते 10 लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, 2 चमचे साखर आणि 2 मोठे चमचे फ्रेश दही घेतलेला आहे. तर हे साहित्य आपण एकत्र घेतलं आहे. त्यानंतर कढई मी गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी थोडंसं जास्त तेल घेऊन ही जी भेंडी कट केलेली आहे ती आपल्याला या तेलावरती 2 मिनिटासाठी तळून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे ही जी आपण भेंडी कट करून घेतली होती ती सर्व 2 मिनिटासाठी तेलामध्ये तळून घ्यायची आहे. आता ही आपण एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवूया. आता त्याच कढईमध्ये मी भाजीला फोडणी देणार आहे. तर इथे तेलामध्ये मी सर्वप्रथम मोहरी टाकलेली आहे, त्यानंतर जिरे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण लसूण पाकळ्या ज्या बारीक कट करून घेतल्या होत्या त्या टाकायच्या आहेत. त्याला हलका सोनेरी रंग येऊ द्यायचा आहे, त्याचा फ्लेवर त्या तेलामध्ये उतरला पाहिजे, त्यामुळं त्याला छान सोनेरी रंग येऊ द्या. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा होता तो टाकून घ्यायचा आहे आणि हलका सोनेरी रंग येईपर्यंत हे सर्व जिन्नस आपल्याला तेलावरती परतून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा कांदा हलका सोनेरी रंग आला की नंतर त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे अर्धा चमचा हळद, ती देखील तेलावरती छान परतून घ्यायची आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथे लाल तिखट टाकलेला आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त याला करू शकता. आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकून हे सर्व तेलावरती छान परतून घ्यायचं आहे. हे सर्व पदार्थ तेलावरती छान परतल्यानंतर इथे 2 मोठे चमचे जे फ्रेश दही घेतलं होतं मी ते आपण यामध्ये टाकायचं आहे आणि त्याला छान त्या कांद्यासोबत त्या तेलासोबत एकजीव होईपर्यंत त्याला परतायचं आहे. तेल सुटू द्यायचं आहे, अगदी अर्धा मिनिट लागतो किंवा मिनिटभर लागतो. तर अशा पद्धतीने दही त्या तेलामध्ये छान एकजीव झालं पाहिजे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि त्यानंतर 2 चमचे साखर टाकायची आहे. साखर तेलामध्येच टाकायची आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने साखर, दही आणि हे सर्व जिन्नस छान एकत्र करून घ्यायचे आहेत. त्याला छान तेल सुटू द्यायचं आहे, तोपर्यंत मंद आचेवरती याला तेलावरती परतून घ्यायचं आहे. आता याला तेल छान सुटलेलं तुम्हाला दिसत असेल. त्यानंतर यामध्ये जी आपण टोमॅटोची प्युरी करून घेतली होती ती टाकायची आहे. आता ही प्युरी टाकल्यानंतर त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचा घटक तो म्हणजे चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे मीठ देखील यामध्ये छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. आता या भाजीमधलं जे टोमॅटोचं पाणी असतं ते थोडंसं आटेपर्यंत आपल्याला याला ताट झाकून एक 10 ते 15 मिनिटासाठी मंद आचेवरती शिजू द्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटोमधील अतिरिक्त पाण्याचं प्रमाण जे होतं ते निघून जाण्यास मदत होईल आणि एक वेगळा थिकनेस आपल्या प्युरीला येईल, भाजीला येईल. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतर आपली ही हैदराबादी भेंडीचा रस्सा जो आहे तो छान थिकनेस त्याला आलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला ती तळलेली भेंडी टाकून घ्यायची आहे आणि ही भेंडी टाकल्यानंतर देखील याला आपल्याला 5 मिनिटं मंद आचेवरती शिजू द्यायचं आहे. आता यावरती मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर ताट झाकून फक्त 5 मिनिटं याला वाफ काढायची आहे. तर अशा पद्धतीने ही रॉयल टेस्टची आपली हैदराबादी भेंडी तयार आहे. आता याला आपण बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून गार्निशिंग करूया आणि सर्व करूया. तर ही गरमागरम वाफाळती हैदराबादी भेंडी तुम्ही चपातीसोबत किंवा तंदूर रोटी असो किंवा नान असो यासोबत खूप छान लागते. तर नक्की एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा आणि केल्यानंतर तुम्हाला कशी वाटली हे मला प्लीज कमेंट करून सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर मैत्रिणींनो प्लीज एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.